नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मायसेल्फ निहाल. तर आज आपण Teaching Aptitude वरती आणखी नवीन MCQs discuss करणार आहोत, जे तुमच्या एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला स्कोर वाढवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. सो त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहायचा आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. लेक्चर स्टार्ट करण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. येणाऱ्या महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे Paper 1चा फुल कोर्स, ज्यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे Paper 1ची, ज्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळतील. हे मॉक टेस्ट तुमचे पूर्ण युनिट्स कव्हर करणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स तुम्हाला मिळणार आहेत. मराठी आणि इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये असेल. व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला मिळणार आहेत. लाईव्ह सेशन्स असतील ज्यामध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारून, डाऊट्स विचारून सॉल्व्ह करून घेऊ शकता. सरावासाठी MCQs आणि PYQsचं PDF देखील मिळणार आहे. त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचं वीकली टेस्ट होणार आहे आणि 2000 पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत. यासाठी नवीन बॅच जी आहे आपली 10 तारखेपासून सुरू होत आहे Paper 1ची, म्हणजेच येत्या सोमवारपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे. आजच रजिस्टर करा आणि तुम्हाला डिस्काउंट मिळेल. ठीक आहे, तर या दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करू शकता किंवा आपल्या ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा हा कोर्स जॉईन करू शकता. Just go to Play Store किंवा ॲप स्टोअर, सर्च करा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन. ठीक आहे, त्यानंतर पुढे मी तुम्हाला सांगतो काय करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड करून ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. ओके, स्टोअर सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला सर्च करायचं आहे. ठीक आहे, सर्च बॉक्समध्ये MHSET Paper 1 2025. ठीक आहे, सर्च केल्यानंतर तुम्हाला तिथे कोर्स दिसून येईल. ठीक आहे, त्या कोर्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे कंटेंट फोल्डर दिसेल. त्या कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व गोष्टी, मटेरियल, टेस्ट वगैरे तुम्हाला दिसतील, परंतु ते पूर्ण तुमच्यासाठी अनलॉक नसतील, ते लॉक असतील. बाय now वरती क्लिक करायचं आहे. बाय now वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं एक स्क्रीन तुम्हाला दिसेल, लोडिंग पेमेंट. ठीक आहे, एकदा का पेमेंट ऑप्शन आला, पेमेंट गेटवे आला, पेमेंट करून तुम्हाला हा कोर्स जॉईन करायचा आहे. तर ॲप्लिकेशन थ्रू अशा पद्धतीने तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. हे स्टेप्स फॉलो करा, ॲपवरती जाऊन तुम्ही कोर्स जॉईन करा आणि तुमचं प्रिपरेशन आजपासूनच स्टार्ट करा. जर आज तुम्ही हा कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आजच्या आजच सर्वांनी प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
Out of the following which is the correct statement? खाली दिलेल्या विधानांपैकी कुठलं विधान बरोबर आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. ठीक आहे, ऑप्शन ए म्हणतंय अध्यापन ही एक अवलंबित प्रक्रिया आहे म्हणजे डिपेंडंट प्रोसेस आहे. शिकवणे ही एक स्वतंत्र प्रक्रिया आहे म्हणजे इंडिपेंडंट प्रोसेस आहे. शिकवण्याचे उत्पादन हे शिकणे आवश्यक आहे, product of teaching must be learning, and शिकणे हे शिकवण्यावर अवलंबून आहे, learning is dependent upon teaching. तुम्हाला चॅट बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये याचा आन्सर द्यायचा आहे. सो राईट आन्सर आहे option A, teaching is dependent. ठीक आहे, बघा टीचिंग जे आहे भरपूर गोष्टींवरती अवलंबून असतं, जसं की विद्यार्थ्यांचं प्रिव्हियस नॉलेज जे आहे, मागील ज्ञान त्यांचे किती आहे, शिकणाऱ्याचे वैशिष्ट्यांवरती अवलंबून असतं, शिक्षकांच्या वैशिष्ट्यांवरती सुद्धा अवलंबून असतं, जे साधनं किंवा टूल्स उपलब्ध आहेत त्याच्यावरती सुद्धा अवलंबून असतं. ठीक आहे, आणि बघा या ठिकाणी सेकंड स्टेटमेंट काय म्हणतोय, शिक्षण सूचना आणि प्रशिक्षण यांच्याशी जवळून संबंधित आहे. ठीक आहे, त्यासोबतच हे बौद्धिक क्रियाकलाप आहे, एक कला आहे, है ना, एक निरंतर प्रक्रिया आहे, बरोबर. त्यामुळे भरपूर सारे फॅक्टर्स आहेत ज्यावरती टीचिंग तुमची अवलंबून आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, effective teacher dot dot dot, प्रभावी शिक्षक कोणता आहे? ऑप्शन्स दिलेले आहेत, विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्याची परवानगी देणारा, वेळेत अभ्यासक्रम पूर्ण करतो तो शिक्षक, की विविध प्रकारचे शिक्षण अनुभव प्रदान करतो तो, की अनुपस्थित विद्यार्थ्यांना सर्व काही समजावून सांगतो. कुठला शिक्षक जास्त प्रभावी आहे? पुढील प्रश्न आन्सर जे आहे याचं ऑप्शन सी आहे, विविध प्रकारचे शिक्षण अनुभव प्रदान करणारा, है ना, वेगवेगळे लर्निंग एक्सपिरियन्स, वेगवेगळे अनुभव विद्यार्थ्यांना प्रदान करून देणारा शिक्षक जो आहे तो इफेक्टिव्ह टीचर आहे असं संबोधलं जातं. पुढील प्रश्न, the phrase dot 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 giving personal attention to each student individually dot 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 is an example of. ठीक आहे, काय म्हटलंय, डॅश डॅश प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देणे डॅश डॅश हे वाक्य आहे याचे एक उदाहरण. ठीक आहे, काय आहे हे? संक्षिप्तता, परिक्रमा, शब्दप्रयोग और ट्युटोलॉजी और tautology, whatever it is. So हा जो स्टेटमेंट आहे तुम्हाला क्वेश्चन मध्ये दिसतोय, याचा राईट आन्सर आहे टॉटोलॉजी. ठीक आहे, किंवा टॉटोलॉजी. बघा हे टॉटोलॉजी जे आहे याचा अर्थ असा आहे की प्रत्येक विद्यार्थ्याकडे है ना यामध्ये वैयक्तिक लक्ष देणं, बरोबर, हे जी प्रोसेस आहे याला टॉटॉलॉजी असं म्हटलं जातं. ठीक आहे, लक्षात ठेवा हे टॉटॉलॉजी. पुढचा प्रश्न, the most important purpose of guidance of student is to. विद्यार्थ्याच्या मार्गदर्शनाचा सर्वात महत्त्वाचा उद्देश काय आहे? स्वतःच्या कमतरता समजून घेण्यास त्यांना मदत करणं, त्यांचे चुकीचे वर्तन बदलण्यास त्यांना मदत करणं, त्यांना स्वतःला मदत करण्यास सक्षम बनवणं, की त्यांना योग्य मार्गाबाबत निर्देशन करणं. ठीक आहे, विचार करा आणि उत्तर द्या. याचा राईट आन्सर आहे option C, make them capable of helping themselves. स्वतःला मदत करायला त्यांना सक्षम बनवायचं आहे, त्यांना जास्त प्रेरित करायचं आहे. ठीक आहे, हे एक महत्त्वाचं गायडन्स असू शकतं विद्यार्थ्यांसाठी. पुढील प्रश्न बघा, रिफ्लेक्टिव्ह लेवल टीचिंग. ठीक आहे, चिंतनशील पातळी जी आहे शिक्षणाची त्याबद्दल चार विधानं दिलेली आहेत. या चार विधानांपैकी बरोबर उदाहरण किंवा बरोबर विधान कुठलं आहे जे रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंगला संबोधतं किंवा त्याच्या रिलेटेड आहे. ठीक आहे, ऑप्शन ए काय म्हणते, शिक्षक केंद्रित आणि विषय केंद्रित परंतु विद्यार्थी केंद्रित नाही. ठीक आहे, सेकंड ऑप्शन म्हणते की शिक्षक केंद्रित नसून विषय केंद्रित आणि विद्यार्थी केंद्रित आहे. ऑप्शन सी म्हणते की शिक्षक केंद्रित आणि विषय केंद्रित नाही आणि विद्यार्थी केंद्रित आहे. आणि ऑप्शन डी म्हणते की शिक्षक केंद्रित किंवा विषय केंद्रित नसून विद्यार्थी केंद्रित आहे. तर चिंतनशील पातळी म्हणजे सर्वात शेवटची पातळी, ॲडव्हान्स लेवल पातळी शिक्षणाची, यामधलं कुठलं विधान बरोबर आहे? तर यामधलं शेवटचं विधान म्हणजे डी बरोबर आहे. हे शिक्षक केंद्रित किंवा विषय केंद्रित नसून हे विद्यार्थी केंद्रित असतं. समजलं? यामध्ये विद्यार्थी स्वतःला मोटिवेट करतात, स्वतः शिकण्यासाठी, स्वतःला प्रेरित करतात रिसर्च करण्यासाठी प्रॉब्लेम सॉल्विंग मध्ये. ठीक आहे, हे असतं रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग. पुढे बघा, the adult learner is प्रौढ शिकणारा काय आहे? समवयस्क प्रवृत्त असतो, पीर मोटिवेटेड असतो, स्वयंप्रेरित असतो, कुटुंब प्रेरित असतो की समाज प्रवृत्त असतो, सोसायटी मोटिवेटेड. ॲडल्ट लर्नर बद्दल विचारले. ठीक आहे, चला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं तुम्हाला उत्तर. ठीक आहे, तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी, म्हणजे सेल्फ मोटिवेटेड असतो. ॲडल्ट लर्नर जो आहे तो सेल्फ मोटिवेटेड असतो.
Modern teaching support system includes, आधुनिक शिक्षण समर्थन प्रणालीमध्ये हे समाविष्ट आहे. बघा, हा जो प्रश्न तुम्ही आता स्क्रीनवरती बघत आहात हा तुमच्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. ठीक आहे, तुम्ही जर मागील प्रश्नपत्रिका पडताळल्या असतील तर तुम्हाला हा प्रश्न दिसेल. मॉडर्न टीचिंग सपोर्ट सिस्टीम मध्ये काय आढळतं किंवा कशाचा समावेश आहे? स्मार्ट बोर्ड, ग्रीन बोर्ड, तक्ते की नकाशे? सो राईट आन्सर आहे option A, that is smart board. याला मॉडर्न टीचिंग सपोर्ट म्हणतात. ठीक आहे. Which of the following is not applicable to internal assessment? खालीलपैकी कोणते अंतर्गत मूल्यांकन लागू होत नाही? अध्यापन आणि मूल्यमापन यांचे एकत्रीकरण, कौशल्य आणि क्षमतांची चाचणी, नियतकालिक आणि सतत, की केवळ सिद्धी चाचण्यांचा वापर? Use of only achievement test. विचार करा आणि उत्तर द्या मला. ओके, सो राईट आन्सर आहे ऑप्शन डी, केवळ सिद्धी चाचण्यांचा वापर. Only if use only achievement test. काय प्रश्न इथे की अंतर्गत किंवा इंटरनल असेसमेंट जे आहे हे याचं उदाहरण काय आहे असं विचारलं होतं, है ना. तर चाचण्या जेव्हा आपण घेतो, अचिव्हमेंट टेस्ट जेव्हा आपण घेतो, ते एक उदाहरण आहे तुमच्या इंटरनल असेसमेंटचं. समजलं? परत एकदा प्रश्न आलेला आहे रिफ्लेक्टिव्ह लेवल टीचिंग वरती. चिंतनशील अध्यापन म्हणजे डॉट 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 डॉट, शिकण्याच्या विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया, cyclic process of thinking about learning. Okay, अध्यापनाबद्दल विचार करण्याची रेखीय प्रक्रिया, linear process of thinking about teaching. ठीक आहे, सायक्लिक म्हणजे जो सर्कल आहे जो परत परत होणार आहे. ठीक आहे, आणि लिनियर म्हणजे एक स्ट्रेट फॉरवर्ड आहे जो सरळ चालणार आहे. ठीक आहे, त्यानंतर option C, cyclic process of thinking about teaching, शिकवण्याबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया, की option D, linear process of thinking about learning, की शिकण्याबद्दल विचार करण्याची रेखीय प्रक्रिया. सो ऑप्शन सी ही एक कशी पद्धत आहे, एक चक्रीय प्रक्रिया आहे, सतत होणारी प्रक्रिया आहे. कशाबद्दल विचार करते ही? विचार करण्याची किंवा शिकवण्याबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया आहे, त्याला आपण रिफ्लेक्टिव्ह म्हणतो. A teacher should identify dot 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 and teach accordingly. ठीक आहे, शिक्षकाने काय केलं पाहिजे, ओळखलं पाहिजे, डॉट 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 ओळखलं पाहिजे आणि त्यानुसार शिकवलं पाहिजे. काय ओळखलं पाहिजे? विद्यार्थ्यांची आर्थिक स्थिती, की विद्यार्थ्यांमधील वैयक्तिक फरक, की पालकांची आर्थिक स्थिती, की पालकांमधील वैयक्तिक फरक. विचार करा.
सो राईट आन्सर आहे option B, individual differences among students. ठीक आहे, हे तुमचं राईट आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघा. A teacher goes through the students notebook and gives remarks. शिक्षक विद्यार्थ्यांचे नोटबुक चेक करतो आणि त्याला शेरा देतो. या प्रोसेसला काय म्हटलं जातं? नोटबुक तपासणं म्हणतात, दैनंदिन टिप्पणी म्हणतात, मूल्यमापन म्हणतात की मूल्यांकन म्हणतात? सांगा. सो असेसमेंट म्हटलं जातं ह्याला. ह्याला काय म्हटलं जातं? मूल्यांकन म्हटलं जातं. ठीक आहे. पुढील प्रश्न काय म्हणतोय बघा. Understanding level of teaching includes. अध्यापनाची पातळी समजून घेणे समाविष्ट आहे. म्हणजे अध्यापनाची समज पातळी जी आहे, जे सेकंड नंबरची पातळी जी आहे, यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश आहे. ठीक आहे. मेमरी, ॲप्टिट्यूड, इन्साइट, क्रिएटिव्हिटी, स्मृती, योग्यता, अंतर्दृष्टी आणि सर्जनशीलता. ऑप्शन्स आहेत 1 आणि 2 म्हणजे स्मृती आणि योग्यता, की ऑप्शन बी सेकंड आणि थर्ड म्हणजे योग्यता आणि अंतर्दृष्टी, की ऑप्शन सी 1 आणि 3 म्हणजे स्मृती आणि अंतर्दृष्टी, की ऑप्शन डी 2 आणि 4 म्हणजे योग्यता आणि सर्जनशीलता. सांगा, विचार करा आणि उत्तर द्या मला, चॅट बॉक्समध्ये उत्तर द्यायचंय. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, मेमरी आणि इन्साइट, स्मृती आणि अंतर्दृष्टी हे दोन्हीही अंडरस्टँडिंग लेवलमध्ये आढळतात. ठीक आहे.
लेक्चर एंड करण्याआधी महत्त्वपूर्ण सूचना तुम्हाला सांगू इच्छितो. Global online paper 2 full course सुद्धा घेऊन आलेला आहे. जर तुम्हाला पेपर 2 तुमचा कॉमर्स असेल किंवा हिस्ट्री असेल, ठीक आहे, किंवा आणखीन कोणताही असेल, तर पेपर 2 चे सुद्धा कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्हाला फटाफट आजच्या आजच जॉईन करून प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. ठीक आहे. Thank you so much everyone for attending the session. आजच्या सेशनला अटेंड करण्यासाठी thank you so much. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल तर, आणि जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, चलो bye bye, have a great day.